नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी नोकरी मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडमध्ये तब्बल तीनशे पंच्याहत्तर पदांची सरळ सेवा भरती आयोजित करण्यात आलेली आहे. ही वेगवेगळे जे काही लिपिक आहे म्हणजेच लेखनिक, त्यासोबतच तुमचं मल्टीपर्पज सपोर्ट स्टाफ म्हणजे ऑफिस स्टाफ आणि आपलं जे काही वाहन चालक आहे या पदांसाठी हे जे काही अर्ज आहे. आता लिपिक हे जर पद असेल तर लिपिक या पदासाठी काय तुम्हाला टायपिंगची गरज नाही आहे. फक्त आणि फक्त तुमच्याकडे M S C I T असेल तरी देखील तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. नेमके कोणते पदं आहेत, किती पदं आहे, कोणत्या पदासाठी काय काय शैक्षणिक पात्रता आहे, यासोबतच त्या पदांसाठी नेमकं तुम्हाला प्रोसेस काय असेल, अर्ज कुठं करायचा आहे, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहे या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायचं आहे. आता मित्रांनो, याची जी अर्ज प्रक्रिया आहे ती अठरा डिसेंबर म्हणजे आजपासूनच चालू होतं आहे, गुरुवार अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून. यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे, यामध्ये तुम्हाला सहा जानेवारीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. दुसरी गोष्ट अशी आहे, तुम्हाला जो अर्ज आहे तो ऑनलाईन करायचा आहे. अर्जाची लिंक मी तुम्हाला देणार आहे, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सगळं सांगणार आहे कुठे अर्ज करायचा, काय करायचं. तुम्हाला पोस्टाने काही वगैरे पाठवायचं नाही आहे. भरपूर मुलं काय करतात, अर्ज भरतात आणि पोस्टाने पाठवतात, त्याची काही गरज नाही आहे आणि ते विचारातही घेतले जात नाही. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अर्ज तुम्हाला हा ऑनलाईनच भरायचा आहे. ओके, आता जे विद्यार्थी फी भरतील, अर्ज भरतील, व्यवस्थित डॉक्युमेंट अपलोड करतील, अशाच विद्यार्थ्यांचे जे काही अर्ज आहे ते ग्राह्य धरले जाणार आहेत. तर याची नोंद घ्यायची आहे. आता पुढं आपण माहिती पाहू व्यवस्थित. ही ॲड आहे मित्रांनो लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची. यामध्ये सर्वात पहिलं पद आहे जे आहे लिपिक, ज्याला आपण लेखनिक किंवा क्लरिकल पद असं म्हणतो. ही टोटल पदं आहेत विद्यार्थी मित्रांनो दोनशे पन्नास. आता याच्यासाठी किमान वय तुमचं एकवीस वर्ष पाहिजे आणि कमाल तीस वर्ष असणार आहे. आता हे जनरल कॅटेगरीसाठी आहे. तुम्ही जर रिझर्व कॅटेगरीमध्ये असाल O B C, S C, S T, तर तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला पाच वर्षाची सूट यामध्ये मिळणार आहे. म्हणजे असे विद्यार्थी पस्तीस वर्षापर्यंत या ठिकाणी अर्ज करू शकतात. याची डेडलाईन कोणत्या दिवसापर्यंत दिलेली, तर तीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत जर तुमचा वय याच्या दरम्यान असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता लिपिक पदासाठी सहजासहजी काय असतं की आपल्याला टायपिंगची गरज असते. तीस शब्द प्रति मिनिट, चाळीस शब्द प्रति मिनिट, मराठी इंग्रजी टायपिंग दोन्ही लागतं. पण या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही टायपिंगची गरज नाही आहे. यामध्ये तुम्ही कुठल्याही शाखेचे पदवीधर असाल आणि तुम्ही किमान साठ टक्के जर गुण मिळवलेले असतील तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडं M S C I T हे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. म्हणजे एम के सी एलचं जे M S C I T certificate आहे ते तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. म्हणजे आनंदाची बातमी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कुठलंही टायपिंग सर्टिफिकेटची गरज नाही. पुढचं पद आहे शिपाई. आता शिपाई या पदासाठी तुम्हाला एकशे पंधरा जागा आहेत.
तुमचं कमीत कमी वय हे एकोणीस वर्ष पाहिजे, जास्तीत जास्त वय अठ्ठावीस वर्ष पाहिजे. रिझर्व्ह कॅटेगरीसाठी तुम्हाला पाच वर्षाची सूट आहे आणि तुम्ही जर बारावी पास असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. आता लिपिक या पदासाठी जवळजवळ तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस हजार इतका पगार हा तुम्हाला दिला जाईल आणि शिपाई या पदासाठी बत्तीस ते पस्तीस हजार इतका तुम्हाला पगार असणार आहे. आता यामध्ये शिपाई आणि वाहन चालक या दोघांची जी काही तुम्हाला पगाराची ले लेवल आहे ती दोन्ही सारखीच असणार आहे. तुम्हाला तीस ते पस्तीस हजाराच्या दरम्यान या ठिकाणी पगार हा मिळणार आहे. यानंतरची गोष्ट आहे वाहन चालक. वाहन चालकाच्या दहा जागा आहे. यासाठी किमान एकोणावीस वर्ष आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष ही वयोमर्यादा आहे. तसंच पाच वर्षासाठी S C, S T, O B C या कॅटेगरीसाठी सूट असणार आहे. उमेदवार हा बारावी उत्तीर्ण असला पाहिजे आणि साठ टक्के गुण तुम्हाला बारावीमध्ये असले पाहिजे. यासोबत एल एम व्ही म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे असलं पाहिजे. एल एम व्ही म्हणजे लाईट मोटर व्हेकल. जसं तुम्ही फोर व्हीलरचं एक साधं लायसन असतं, ते लायसन तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. आता यामध्ये तुम्ही जर एक बघितलं तर ज्या विद्यार्थ्यांना ग्रॅज्युएशनमध्ये बारावीमध्ये साठ टक्के गुण असतील तेच विद्यार्थी या पदांसाठी अर्ज करू शकतात, असं या ठिकाणी आपल्याला सांगितलं गेलेलं आहे नोटिफिकेशनमध्ये. आता तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून दुपारी चार वाजेपासून तुम्ही आत्ता लगेच अर्ज करू शकता. म्हणजे व्हिडिओ आल्यानंतर तुम्ही लगेच अर्ज करू शकता. तुम्हाला जर पाहिजे असेल अर्ज कसा करायचा याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, मी त्या संदर्भात नवीन व्हिडिओ घेऊन येईल. ओके, तुम्हाला कमेंट करायची फक्त. तुम्ही हा अर्ज तेवीस बारा दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजेपासून यासोबत एकवीस एक दोन हजार सव्वीसपर्यंत करता येईल. आता नेमकं या ठिकाणी काय सांगितलेलं आहे तुम्ही बघू शकता. सगळ्यात पहिलं म्हणजे रजिस्ट्रेशन आजपासून सुरुवात होणार आहे, परंतु तुम्हाला अर्ज करण्याची जी काही तारीख आहे ती तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत करण्यात येणार आहे. टायमिंग बघून घ्या, सकाळी अकरा वाजेपासून रात्री साडेपाच प वाजेपर्यंत, म्हणजे तेवीस डिसेंबर सकाळी अकरा वाजेपासून तर एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. याची जी काही परीक्षा पद्धती आहे किंवा सिलेक्शन मेथड आहे, हे काय फक्त एक एक्झाम असेल आणि तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे, त्याच्यानंतर डायरेक्टली तुमचं सिलेक्शन होणार आहे. आता जे विद्यार्थी या भरतीसाठी प्रॅक्टिस करताय अशा विद्यार्थ्यांसाठी फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला लिपिक पदासाठी किंवा शिपाई पदासाठी ही जी काही परीक्षा आहे ही टी सी एस ही कंपनी घेणार आहे आणि यासाठी तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर आपल्याकडे सरळ सेवेचा जो ठोकळा आहे त्याच्यामार्फत तुम्ही हा चांगला अभ्यास करू शकता. आणि यामध्ये सगळं जे काही इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र, विज्ञान असे सगळे विषय, मराठी व्याकरणाचे सुद्धा जे काही फ्रीमध्ये पी डी एफ आहे ते आपण आपल्या चॅनलवर टाकलेले ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता येऊ आपल्या मूळ मुद्द्याकडे. यामध्ये लातूर जिल्ह्यातले जे मूळ रहिवासी असतील यांच्यासाठी सत्तर टक्के जागा रि हे केलेलं आहे, रिझर्व केलेलं आहे आणि उरलेल्या ज्या तीस टक्के जागा आहेत त्या बाहेरील राज्य जिल्ह्यातील, म्हणजे उत संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला फक्त जे लातूर जिल्ह्यातील विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी सत्तर टक्के जागा आहे.
आणि उर्वरित महाराष्ट्राकरता जवळजवळ तीस टक्के जागा आहे. यानंतर जर तुमच्याकडे डोमिसाईल प्रमाणपत्र असेल तरच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता, हे तर सर्वांना माहितीच आहे. यानंतर ऑनलाईन परीक्षेसाठी ही जी एक आता ती स्वरूप वगैरे नंतर येईल, त्या संदर्भात आपण एक व्हिडिओ स्पेशली बनवणार आहे की एक्झाम पॅटर्न काय असेल किंवा काय सगळ्या गोष्टींबद्दल एक वेगळाच व्हिडिओ त्याच्याबरोबर आपल्याला बनवावा लागेल, बरोबर. यानंतर तुमची फक्त लक्षात ठेवा, एक पेपर होणार आहे, तो पेपर टी सी एस घेईल आणि यासोबत तुमचा इंटरव्ह्यू पण होणार आहे. दोन्ही गोष्टींची तयारी करायची असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर मला मेसेज करा, मी तुम्हाला सांगतो नेमकं काय करायचं, कसं करायचं. यासोबत तुम्ही जी काही माहिती भरणार आहे ती एकदम व्यवस्थित भरली पाहिजे. त्यानंतर सगळी माहिती खरी भरा, खोटी माहिती कुठेही भरू नका. शेवटी अडचण तुम्हालाच येईल, सिलेक्शन प्रोसेसमधून बाहेर जावं लागेल. आणि जर तुम्हाला शंभर टक्के सिलेक्शनचा मंत्र पाहिजे असेल, म्हणजे अभ्यास कसा करायचा, तुम्ही मला मी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की तुम्ही संपर्क करा, तुम्हाला सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित सांगतो. ओके, यानंतर व्हिडिओ आपण आता एंड करू. तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे असे मित्र असतील त्यांना या सरकारी नोकरीची फार गरज आहे आणि क्वालिफिकेशन याच्यासाठी काहीच नाही आहे मित्रांनो, कारण भरपूर लिपिकाच्या ज्या परीक्षा असतात यांच्यासाठी तुम्हाला ग्रॅ ग्रॅज्युएशन तर लागतंच, परंतु टायपिंग पण लागत असते. आता बघा, इतकं म्हणजे चांगली तुम्हाला इथं संधी आहे. मग बघा काय करायचं, तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त अर्ज भरा आणि चांगल्यात चांगला अभ्यास करा, नक्की तुमचं सिलेक्शन होणार आहे. Okay, thank you.